आठव्यांदा चोरी, गावात सी सी टी व्ही नाही, पोलीस निष्क्रिय. आळतेत पुन्हा धक्का, ग्रामपंचायतीचा निधी गेला कुठे? आळते, तालुका हातकणंगले, प्रतिनिधी समीर फरास. हातकणंगले तालुक्यातील आळते गावात गेल्या महिन्याभरात आठव्यांदा चोरीची घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण झाले आहे. साठेनगरमधील पिंटू बापू कांबळे यांच्या घरी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी धाडशी घरफोडी करून तब्बल अडीच तोळे सोने आणि रोख रक्कम पंधरा हजार लंपास केले. या चोरीची वेळ, ठिकाण आणि पद्धती पाहता चोरटे आता बिनधास्त बनले आहेत आणि गाव सुरक्षेच्या बाबतीत पूर्णपणे असुरक्ष असुरक्षित झालं आहे. प्रश्नचिन्ह पोलीस यंत्रणेवर, ग्रामपंचायतीच्या भूमिकेवर संशय. गेल्या काही महिन्यापासून आळते गावात सातत्याने चोऱ्या होत असून पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई किंवा तपास प्रगती नाही. ग्रामस्थांकडून वेळोवेळी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची मागणी करण्यात आली होती, पण ग्रामपंचायतीने निधी नसल्याचे कारण देत ती टाळली. ग्रामपंचायतीचा गावातील सुरक्षेबाबतचा कातावृत्तीचा दृष्टिकोन आणि पोलिसांची सौम्य कारवाई ही चोरट्यांना प्रोत्साहन देत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी झोपलेत का? ग्रामस्थांचा सवाल आहे की गेल्या आठ घटनांनंतरही कोणतीही ठोस सुरक्षा यंत्रणा का उभी केली जात नाही? पिंटू कांबळे यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले असतानाही प्रशासन शांत का?